सध्या सगळीकडे शाळेचं वातावरण आहे आणि शाळा सुरू होणार म्हटलं की सकाळी खूप जास्त घाई गडबड असते. त्याचबरोबर टिफिन करायचा असतो, वेळेत पूर्ण करायचा असतो आणि त्याचबरोबर मुलांच्या आवडीनिवडीचा देखील विचार करायचा असतो. आणि जेव्हा तुम्ही मुलांच्या आवडीचा विचार करता ना त्यावेळेस अशा पद्धतीने मुलांना पराठे हे खूप जास्त आवडतात. त्यामुळे आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीचे पराठे करू शकतो. आणि पराठ्यांमधील सर्वात आवडता प्रकार म्हणाल ना तर आलू पराठा. हा आलू पराठा बाहेरून छान असा क्रिस्पी, आतून मऊसूत, अगदी परफेक्ट असं तयार करण्यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स आज या रेसिपीमध्ये मी शेअर केलेले आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा हा आलू पराठा तयार झालेला आहे. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी अगदी बाहेरून क्रिस्पी खरपूस भाजलेला छान असा हा आलू पराठा तयार केलेला आहे. आणि हा आलू पराठा तयार करत असतानाच्या सर्व टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये मी शेअर करणार आहे. त्यासाठी या ठिकाणी आपण साधारणतः चार ते पाच लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये हा आलू पराठा करण्यासाठी साधारणतः गव्हाचं पीठ दीड वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ दोन ते तीन चमचे घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकायचं, मीठ टाकायचं. त्याचबरोबर आलू पराठ्याला रंग खूप छान यावा यासाठी अगदी पाव चमचा आपल्याला हळद देखील टाकायची. आता आपण सुरुवातीला तेल टाकलेलं आहे. तेल पिठामध्ये सर्व छान असं पिठाला चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी टाकून आपण छान असं हे पीठ सुरुवातीला घट्टसर करून घेऊ. त्यानंतर अगदी थोडा थोडा पाण्याचा वापर करून छान असं मऊसूत आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. हे पहा, खूप जास्तही हळद टाकायची नाही, अगदी पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे. साधारणतः बारा ते पंधरा एवढे आलू पराठे होतील एवढं आपलं हे स्टफिंग असणार आहे आणि त्या दृष्टीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला खूप दाटसर असं हे पीठ मळून घेतल्यानंतर अगदी थोडा थोडा पाण्याचा हात लावून मी हे मऊसूत हे पीठ करणार आहे. जेवढी जास्त तुम्ही ही कणिक छान अशी मळून घ्याल तेवढा तुमचा आलू पराठा अगदी परफेक्ट असा तयार होतो. त्यामुळे आलू पराठ्यासाठी जेवढं स्टफिंग महत्त्वाचं आहे तेवढंच कणिक मळून घेणं देखील खूप महत्त्वाचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी पंधरा मिनटं व्यवस्थित अशी अगदी मऊसूत अशी ही आपली कणिक मळून तयार झालेली आहे. आपण ती पंधरा मिनटासाठी रेस्ट घेण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आलू पराठा करण्यासाठीचं स्टफिंग तयार करणार आहोत. हे पहा, अगदी छान अशी आपली ही कणिक मळून झालेली आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी साधारणतः सात बटाटे घेतलेले आहे. मध्यम आकाराचे बटाटे आपण शिजवून घेतलेले आहे. आता आलू पराठा करण्यासाठी खूप जास्तही शिजवू नका.
तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. बटाट्याची साल काढून झालेली आहे. चटणी करण्यासाठी या ठिकाणी हिरवी मिरची, अद्रक, लसूण, त्याचबरोबर कोथिंबीरीच्या आपण काड्या घेतलेल्या आहे. छान अशी आपण ही हिरवी चटणी करून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडून द्यायची. खमंग अशी फोडणी देऊन आपण ही चटणी बनवली ना तर चटणी चवीला खूप छान अशी होते. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर एक चमचा जिरं टाकलेला आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये जी हिरवी चटणी वाटून घेतलेली आहे ती लहान मुलांसाठी हा पराठा बनवत आहे, त्यामुळे अगदी कमी तिखट पराठा घेतलेला आहे. तुम्हाला जर मध्यम तिखट किंवा खूप जास्त तिखट हवं असेल त्यानुसार सर्व प्रमाण तुम्ही वाढवलं तरीही चालणार आहे. चटणी छान अशी तेलामध्ये तळून झालेली आहे. यामध्ये हळद टाकायची, कढीपत्ता टाकायचा. आता पराठा करायचा आहे त्यामुळे कढीपत्ता तुम्ही पराठा करताना काढून घेतला तरीही चालणार आहे. कढीपत्ता आणि सर्व जिन्नस छान असे आपण यामध्ये तळून घेतल्यानंतर आपण जे बटाटे उकडून घेतले होते ते टाकलेले आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण सर्वात शेवटी टाकणार आहोत, आता फक्त थोडीच टाकलेली. त्यानंतर मॅशरच्या सहाय्याने छान असे आपल्याला हे बटाटे या चटणीमध्ये मॅश करून घ्यायचे. आता जेव्हा आपण अगोदरच बटाटा मॅश करून घेतो त्यावेळेस आपण यामध्ये फक्त मिक्स करतो आणि परतवून घेतो, परंतु त्या चटणीला तेवढी छान अशी चव येत नाही. जेव्हा बटाटा आपण या चटणीमध्ये मॅश करत करत जातो त्यावेळेस त्या चटणीचा पूर्णपणे स्वाद या बटाट्यामध्ये उतरतो आणि तयार होणारी बटाट्याची चटणी चवीला अतिशय उत्तम अशी होते. त्यामुळे छान अशी आपण ही बटाटा मॅश करून घेतल्यानंतर यामध्ये कस्तुरी मेथी टाकलेली आहे, त्याचबरोबर थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा छान असे आपल्याला हे बटाटे पूर्णपणे मॅश करून घ्यायचे आहे. जर बटाट्यामध्ये लम्स राहिले तर तुमचा पराठा करत असताना तो फुटू शकतो आणि तो परा पराठा तुम्हाला खूप जास्त चांगला लाटता देखील येणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने छान अशी ही चटणी मॅश करून घ्या. त्याचबरोबर ही चटणी जेवढी जास्त परतवून घेता येईल तेवढी जास्त परतवून घ्या, म्हणजे चटणी खूप जास्त ओलसर राहणार नाही. त्यामधील जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून हलकीशी सुकी चटणी तयार होईल. हे पहा, अशा पद्धतीने छान असा हा बटाटा जेवढा जास्त मॅश करता येईल तेवढा जास्त मॅश केलेला आहे. या स्टेजला गॅसचा फ्लेम हा आपण मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवर हा मॅश केल्यानंतर सर्वात शेवटी आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि परफेक्ट अशी या ठिकाणी बटाटा चटणीचं हे स्टफिंग आपलं तयार झाले. तुम्ही पाहू शकता अजिबातही बटाट्याचे लम्स यामध्ये राहिलेले नाही. परफेक्ट अशी आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता हे जे स्टफिंग आहे ना ते तुम्हाला गरमागरम यूज करायचं नाही, थंड करून घ्यायचं. गरम गरम जर तुम्ही हे स्टफिंग वापरलं तर तुमचा आलू पराठा खूप जास्तही फुटतो, तो व्यवस्थित असं जमत नाही. त्यामुळे हे पहा, आता हे जे स्टफिंग आहे ना ते थोडंसं मी एका डिशमध्ये पसरवून ठेवणार आहे. तोपर्यंत बाकीचं जे स्टफिंग आहे ते थंड करण्यासाठी ठेवूया आणि सुरुवातीला आपले दोन ते तीन आलू पराठे बनवण्यासाठीचं स्टफिंग आपण एका डिशमध्ये पसरवून ठेवणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने छान परफेक्ट असं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता गरमागरम आपण हे आलू पराठे तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी पीठ देखील छान असं कणिक भिजलेली आहे.
आता आलू पराठा करण्यासाठी आपण या ठिकाणी हे जे स्टफिंग आहे ना ते आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाणामध्ये भरू शकतो, परंतु थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये हे स्टफिंग भरून मी हा आलू पराठा बनवत आहे. त्याचबरोबर आलू पराठा करताना खूप जास्त पातळ करण्याची गरज नाही, कारण आपण त्याची वरील जी लेअर आहे ती छान अशी खरपूस साजूक तुपामध्ये खरपूस भाजणार आहोत. त्यामुळे थोडासा जाडसर ठेवला तरीही चालेल, खूप जास्त पातळ नाही लाटला तरीही चालणार आहे. छान असं स्टफिंग यामध्ये भरलेलं आहे आणि आपण हा आलू पराठा व्यवस्थित असा लाटून घेणार आहोत. खूप जास्त पिठाचा वापर न करता देखील छान असा हा आलू पराठा आपण लाटून घेत आहोत. तोपर्यंत तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आलू पराठा भाजण्यासाठी मी डोशाचा जो तवा आहे ना तोच यूज करणार आहे. त्यावर जो आलू पराठा आहे ना तो तव्याला चिटकत नाही आणि परफेक्ट असा हा आलू पराठा आपला भाजून तयार होतो. छान असा तुपाच्या लेअरवर भाजला की छान असा खरपूस देखील तयार होतो. आलू पर आलू पराठा पोलपाटला न चिटकता परफेक्ट असा लाटून तयार झालेला आहे. तव्यावर खूप जास्त साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्यावर हा आलू पराठा ठेवलेला आहे. मध्यम आचेवर खरपूस भाजायचा, खूप जास्त घाई करायची नाही. आणि जेव्हा तुम्हाला टिफिनसाठी हा आलू पराठा द्यायचा असतो त्यावेळेस पूर्वतयारीमध्ये तुम्ही बटाटे आदल्या दिवशी उकडून फ्रीजमध्ये ठेवले तरीही चालतात. त्यामुळे सकाळी तुमचं जे काम आहे ते अगदी पटापट होतं. त्याचबरोबर हा आलू पराठा भाजताना तुम्ही छान असा खरपूस तुम्ही साजूक तुपामध्येच काय तर तेलामध्ये बटरमध्ये देखील छान असा भाजू शकता. त्याचबरोबर हा आलू पराठा सर्व करताना तुम्ही चिंचेची चटणी असेल, सॉस असेल, लोणचं असेल या सर्वांसोबत सर्व करू शकता. खूप छान असा हा आलू पराठा दिसत आहे. अशा पद्धतीने एक आलू पराठा मी तयार करून दाखवलेला आहे आणि आयुषचा सर्वात आवडीचा हा आलू पराठा छान असा खरपूस मी भाजलेला आहे. जरी तुम्हाला आता हा खरपूस वाटत असला परंतु बटाट्याचा असल्यामुळे हा अगदी दुपारपर्यंत देखील छान असाच पद्धतीचा राहतो, तो कडक होत नाही, परफेक्ट असा राहतो. त्यामुळे तुम्ही टिफिनसाठी देखील हा आलू पराठा देऊ शकता. टिफिनसाठीची आज आपली रेसिपी तयार केली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घेण्यासाठी बहात्तर शहात्तर दहा अकरा सत्त्याऐंशी या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. खूप सारे प्रॉडक्ट आपण कविताज किचनचे खूप सारे मसाले देखील लॉन्च केलेले आहे. सर्व मसाले तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.